ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर News18 लोकमतच्या एक्झिट पोलनुसार देशात तिसऱ्यांदा मोदी सरकार अस्तित्वात येणार हे आता जवळपास निश्चित झाल्याचं समोर येतंय. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार NDA 355 ते 370 जागांवर मजल मारण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये एकट्या भाजपचा वाटा हा 305 ते 315 जागांचा अंदाज आहे आणि त्यामुळे आता भाजप 2019 पेक्षा जास्त जागा जिंकण्यात यशस्वी ठरू शकतोय. आणि दुसरीकडे इंडिया आघाडीला 125 ते 140 जागा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये काँग्रेसचा वाटा अवघ्या 62 ते 72 जागांचा असेल. मोदींच्या झंझावातापुढे काँग्रेसला 100 देखील गाठणं अवघड होण्याचा एक्झिट पोलमध्ये अंदाज आहे. News18 लोकमतच्या मेगा एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्राबाबत मोठा अंदाज वर्तवण्यात आलाय. सगळ्यात मोठा आणि विश्वसनीय मेगा एक्झिट पोलनुसार महायुतीचं 45 प्लसचं स्वप्न हे अधुरं राहिल्याचं पाहायला मिळतंय आणि एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात भाजप मोठा पक्ष असणार आहे, तर महाराष्ट्रात महायुतीला 32 ते 35 जागांचा अंदाज वर्तवण्यात येतोय. मविआला 15 ते 18 जागांचा अंदाज आहे. महाराष्ट्रात भाजपला 20 ते 22 जागांचा अंदाज असून शिंदेंच्या शिवसेनेला 11 ते 13 जागांचा अंदाज आहे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एका जागेचा अंदाज वर्तवला जातोय. उबाठा पक्षाला 3 ते 6 जागांचा अंदाज आहे. महाराष्ट्रात काँग्रेसला 6 ते 9 जागांचा अंदाज वर्तवण्यात येतोय आणि शरद पवारांच्या पक्षाला 4 ते 7 जागा मिळण्याची शक्यता आहे.